नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. तुम्ही पाहत आहात बातम्या 24 तास. आता आपल्यासोबत आहेत एक उच्च विद्याविभूषित एक सामान्य नागरिक. अहमदपूर नगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे आणि अवघ्या काहीच तासामध्ये आता या निवडणुकांना सुरुवात होणार आहे. म्हणजेच मतदानाची तारीख ही 2 डिसेंबर 2025 आहे आणि सकाळी मतदानाला सुरुवात होईल. तदनंतर अनेक उमेदवारांचे जे भविष्य आहे ते मतपेटीमध्ये बंद केलं जाणार आहे. तर त्याच संदर्भामध्ये आपल्यासोबत जे युवा नेते जोडले गेलेले आहेत अजयजी सुरनर, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की नगराध्यक्ष त्याचबरोबर नगरसेवक, कोणते नगरसेवक किंवा नगराध्यक्ष या अहमदपूर नगरपालिकेमध्ये निवडून येण्याची शक्यता त्यांना वाटते. कारण ते एक सामान्य नागरिक म्हणून आपण त्यांना हा प्रश्न विचारतोय, कारण ते या ग्राउंड लेवलला फिरत असताना त्यांना जी माहिती मिळते, त्यांना जे वाटतंय त्या संदर्भामध्ये आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती जाणून घेऊयात. आपल्यासोबत जोडले गेलेत अजयजी सुरनर, जे युवा नेते आहेत. अजयजी, काय वाटतंय तुम्हाला, नेमका नगराध्यक्ष म्हणून तुम्ही कोणाला पाहताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे अभयजी मिरकले यांचा निश्चित विजय होणार आहे. त्यांचं काम आहे, गेली अनेक वर्ष झालं नगरसेवक पदावर त्यांनी काम केलं आहे, उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांच्या कामाची पावती ही लोक त्यांना उद्याच्या निवडणुकीमध्ये निवडून देतील आणि भरघोस मताने अभयजी मिरकले हे निवडून येतील.
नक्कीच, आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद अजयजी. अजयजी, आपण जे ऑब्झर्वेशन केलेलं आहे, जे निरीक्षण केलं आहे आणि संबंध आम्हामध्ये अहमदपूरमध्ये फिरत असताना नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेतली, तर एक सामान्य नागरिक म्हणून अजयजी सुरनर यांची ही जी भूमिका होती, तर ते म्हणतायत की राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे अभयजी मिरकले आहेत ते मोठ्या मताधिक्याने नगराध्यक्ष पदावरती विराजमान होतील, त्यात तीळ मात्र शंका नाही, असं त्यांनी मत व्यक्त केलं आहे. त्याचबरोबर लोकांच्या गळ्यातील ताईत नगराध्यक्ष म्हणून पहिली पसंती जर कोणाला मिळणार असेल तर ते आहेत अभयजी मिरकले. अभयजी मिरकले हे नगराध्यक्ष पदावरती विराजमान होतील याची 100% शाश्वती आम्ही देऊ शकतो, असं अजयजी सुरनर यांनी आपल्याला बातम्या 24 तासच्या माध्यमातून सांगितलंय. बातम्या 24 तासवरती आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला मात्र प्रेस करायला विसरू नका. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट्स मी चॅनलवरती घेऊन येत असतो. तुर्तास कॅमेरामॅन मकरंद वाहुळेसह प्रज्ञावंत गायकवाड, बातम्या 24 तास.